हॅलो मित्रांनो, या लाईव्ह पटापट प्लीज. Thank you like करण्यासाठी. Welcome to my live. Comment येऊ दे प्लीज. चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा मित्रांनो, जे नवीन लाईव्हला आले त्यांनी पटापट. कमेंट येऊ दे पटापट मित्रांनो, कमेंट करा. सबस्क्राईब आणि लाईक प्लीज. हॅलो फ्रेंड्स, चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. नवीन लाईव्हला आहेत त्यांनी पटापट आणि कमेंट येऊ देत, पटापट कमेंट येऊ देत प्लीज. Thank you live येण्यासाठी. कमेंट प्लीज, कमेंट येऊ देत. चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा मित्रांनो, जे नवीन आहेत त्यांनी लाईव्हला पटापट सबस्क्राईब होते चॅनलला प्लीज, जे लाईव्हला नवीन आहेत त्यांनी. आत्ताच लाईव्ह आलं मित्रांनो, या पटापट लाईव्ह. लाईव्हला लाईक करा प्लीज, लाईक येऊ देत. Thank you सगळ्यांना लाईव्ह येण्यासाठी.
Hello Yamini, Yamin भाई, where are from you? I am Maharashtra. आप कहाँ से बोल रहे हो? प्लीज़ कमेंट करो. सबस्क्राईब आणि like please. Hello Yamin, welcome to my live. चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा मित्रांनो, जे कोणी नवीन आहेत त्यांनी पटापट. I am Maharashtra, India. नवीन लाईव्हला त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा मित्रांनो. Yes, I am India. Yes, subscribe please. Thank you. Like please, live को लाईक कीजिए जल्दी. हॅलो विजय. विशाल दादा, कसा आहेस? मी एकदम मस्त आहे विजय, तू कसा आहेस? काल आला नव्हता कोण? मी आलो होतो काल विजय, तू आला नव्हतास लाईव्ह. चॅनलला प्लीज मित्रांनो सबस्क्राईब करा, जे नवीन आहेत त्यांनी पटापट. विजय, लाईव्हला लाईक कर प्लीज, लाईक नाही आलाय तुझा. विशाल दादा, व्हिडिओ जास्त झाले का? जास्त झाले, मी सांगितलं होतं ना जास्त टाकू नको म्हणून. चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा मित्रांनो पटापट. लाईक येऊ दे प्लीज, लाईव्हला लाईक करा. ठीक आहे, लाईव्हला लाईक करा प्लीज पटापट मित्रांनो. कमेंट येऊ द्या. दादा, मी रात्री 1 वाजता व्हिडिओ अपलोड केले. अच्छा, रात्रीचा टायमिंग चुकीचा आहे. रात्री 1 वाजता कोण व्हिडिओ अपलोड करतो? हॅलो, नमस्कार प्रकाश, कसा आहेस? बरा आहेस काय? प्लीज लाईव्हला लाईक करा मित्रांनो. लाईव्हला लाईक केलेलं नाही कोणीच. नमस्कार दादा, मराठी हिंदी दोन्ही टाकले का? दोन्ही चालतील का? नाही, मराठी किंवा हिंदी काहीतरी एकच चालेल. मी निवांत आहे. ओके, thank you live येण्यासाठी प्रकाश. बाकी काय म्हणतोयस? लाईव्हला लाईक करा प्लीज मित्रांनो, लाईक येत नाही आहे. दादा, तुझा मूड नो दे ना. दादा, तुझा मोबाईल नो दे ना. विजय, मी असं लाईव्हला मोबाईल नंबर नाही देऊ शकत. सॉरी, मोबाईल नंबर <clears throat> मी असा तसा लाईव्हला देऊ शकत नाही. लाईव्हला मोबाईल नंबर देता नाही येत.
चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा मित्रांनो. लाईव्हला लाईक येऊ देत पटापट. डिसलाईक केलं तरी चालेल, काय प्रॉब्लेम नाही आहे. जर डिसलाईक करायचं असेल तर कशाला लाईक करताय? मित्रांनो, पटापट कमेंट येऊ देत प्लीज. चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा जे कोणी नवीन आहेत त्यांनी. मित्रांनो, चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा ज्याने कोणी केलं नाही त्यांनी. <clears throat> लाईव्हला लाईक येऊ देत. दादा, मी लाईव्हला सबस्क्राईब कर असे सांगू का? <clears throat> हो, सांगू शकतोस तू विजय, काय प्रॉब्लेम नाही. मित्रांनो, प्लीज सबस्क्राईब करा पटापट जे कोणी नवीन आहेत त्यांनी आणि लाईव्हला लाईक येऊ देत पटकन. कमेंट येऊ दे पटापट प्लीज. पटापट कमेंट येऊ दे प्लीज मित्रांनो, लवकर. काही सांगतात चॅनल प्रॉब्लेम येतो. कसला प्रॉब्लेम येतो विजय? तुझा मोबाईल नंबर कसा मिळेल? विजय, तसा मी देऊ शकत नाही आहे आधी मोबाईल नंबर तुला. व्हिडिओ बनवू शकतोस तू विजय, नक्कीच बनवू शकतोस. व्हिडिओ बनवायला काही प्रॉब्लेम नाही आहे. कमेंट येऊ दे मित्रांनो पटापट प्लीज. मराठी हिंदी चालेल का दोन्ही? नाही विजय, मराठी नाही चालणार. हिंदी किंवा मराठी काहीतरी एकच चालेल. तुझं पहिले कुठले आहेत, हिंदी की मराठी आहेत? Hello Shritej, welcome to my live Shritej. Please लाईव्हला like कर, चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा मित्रांनो, जे कोणी नवीन लाईव्हला आहेत त्यांनी. मी दोन्ही बनविले होते. मग आता कुठली तरी एकच बनव विजय, कुठल्या तरी एकाच कंटेंटवर बनव.
ओके श्रीतेज, मी आलो. ओके, बघितलं मी तुला, तू आलायस. कमेंट येऊ दे पटापट आणि लाईव्हला लाईक करा. चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा मित्रांनो, जे नवीन आहेत त्यांनी. दोन्ही बनवले. ओके. आई सांगतात चालते. बाकीच्यांचं मला माहिती नाही विजय, पण मला जे अनुभव आले तेच मी तुला सांगणार. मला जेवढं माहिती आहे तेच मी तुला सांगणार. कमेंट येऊ दे मित्रांनो पटापट. तू तर म्हणतो चालत नाही. हो, नाही चालत. कंटेंट यूट्यूबला एकच लागतो कुठला तरी. आपण 1000 कंटेंट टाकले तर ते कसं होईल? दादा, व्हिडिओ बनवू का नको? व्हिडिओ बनवतो मी तर तुला बनवच सांगेन. मी कसं तुला नको सांगणार बनवू नको म्हणून? सध्या काय प्रॉब्लेम नाही आहे म्हटल्यावर व्हिडिओ टाकायलाच पाहिजेत. दादा, मी लाईव्हला कसा येऊ? कसा येऊ म्हणजे लाईव्हचं ऑप्शन आलं की ये. Santosh Bhoir, hello Santosh, welcome to my live. Thank you live येण्यासाठी. चॅनलला प्लीज सबस्क्राईब कर संतोष. कुठल्या विषयावर टॉपिक करतो? जे मला जशा जशा कमेंट येतील तसे तसे मी रिप्लाय देतोय संतोष. Thank you so much live येण्यासाठी. लाईव्हला प्लीज लाईक कर आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. ज्यांनी कोणी केलं नाही त्यांनी प्लीज. माझे सबस्क्रायबर झाले. ओके, ऑप्शन आले. ऑप्शन आले मग लाईव्ह येऊ शकतोस. गो लाईव्ह असे ऑप्शन आले. ओके. ड्युटीवर खरंच पैसे घेऊन टाक आणि मी फेसबुकवर निघते. ही ट्रेनिंग द्यायची असेल तर काय करावे लागेल? चॅनल ओपन करायचा असेल तर. ड्युटीवर खरंच पैसे घेऊन टाक आणि मी फेसबुकवर निघते. ट्रेनिंग घ्यायची असेल तर. मला कमेंट कळलेलं नाही संतोष. लाईव्हवर कसे येऊ? विजय, यूट्यूबवर जाऊन खाली प्लसचा ऑप्शन असतो, त्या प्लसचा ऑप्शनवर टिक करायचे आहे. नंतर तुला कळेल. त्याच्यानंतर नेक्स्ट करायचं. नंतर आपल्याला समजतं बरोबर पुढे पुढे. यूट्यूबवर जाऊन लाईव्ह यावं लागतं.
दादा, मी व्हिडिओ अपलोड कधी करू? व्हिडिओ अपलोड तू कधीही कर, तुझ्या मनाला वाटेल तेव्हा कर. टायमिंग एकच ठेव कुठला तरी. मी पण यूट्यूबवर व्हिडिओ टाकले आहे, पण फक्त 3-4 लाईक आहे. संतोष, कोणतं चॅनल आहे तुझं? माझ्या चॅनलला कमेंट टाकून ठेव, मी चॅनल तुझं बघतो. दादा, मी रात्री बनवले. ओके, पब्लिक केलेस काय? संतोष, माझ्या व्हिडिओला कमेंट टाकून ठेव प्लीज, म्हणजे तुझं चॅनल मला बघता येईल. मी रात्री 1 वाजता पब्लिक केले. रात्री 1 वाजता नाही करायचं आहे बाबा. हॅलो स्पीड, काय नाव आहे स्पीड काय? Welcome to my live. Please लाईव्हला like करा मित्रांनो. पहिले लाईव्हला लाईक करा प्लीज, ज्यांनी कोणी केलं नाही त्यांनी. आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब होऊ देत. लाईव्हला नवीन आहेत त्यांनी प्लीज. मग कधी करू दादा सांगा. व्हिडिओ दिवसाचे कर, दिवसाचे करायचे पब्लिक. लाईक सबस्क्राईब केलं दादा, thank you so much. Rajwakle, Rajwakle Vijay, thank you like subscribe केल्याबद्दल. कुठून बोलताय तुम्ही प्लीज कमेंट करा. बेल आयकनचं बटन दाबायला पण विसरू नका आणि तुमचं नाव कमेंट करा प्लीज. दादा मी येतो, बाय. काय विजय, का निघालास बाबा? ओके बाय दादा. काय विजय, का बाय करतोस? बाय कशासाठी करतो आहेस? दादा संपला? काय संपलं विजय, काय झालं? राजवाकले, तुमचं नाव प्लीज कमेंट करा. कुठून बोलताय प्लीज कमेंट करा पटकन. 4G mobile आहे, मग काय झालं? डाटा संपला. मी म्हटलं दादा संपला, कोण दादा संपला? ओके ठीक आहे, नो प्रॉब्लेम. नेक्स्ट लाईव्हला नक्की आहे विजय. डाटा संपला असेल तर किंवा रिचार्ज मार.
Good afternoon. Hello, good afternoon. कहाँ से बोल रहे हो? प्लीज़ कमेंट करो. राहुल वाडेकर, राहुल वाडेकर कुठून बोलतोय तू? प्लीज कमेंट येऊ देत आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब कर, लाईव्हला लाईक कर प्लीज. मुंबईवरून बोलतोय. Okay, thank you so much. Welcome to my live Rahul. दादा संपला आहे. ओके, मोबाईल नंबर मिळेल का? मोबाईल नंबर आता तर विजय मी देऊ नाही शकत मी लाईव्हला, सॉरी. बोल राहुल वाडेकर. दादा पॅकेज कोऑप, मी कोऑप करेन नक्कीच, पण मोबाईल नंबर मी आता तुला देऊ नाही शकत. दादा मी नवीन आहे. मला माहिती आहे विजय तू नवीन आहेस, पण जी काही तुला माहिती असेल ती मी तुला लाईव्हवर देऊ शकतो. मग कसा घेऊ काय? मोबाईल नंबर मी नाही देऊ शकत सध्या आता. Miss Dhoni, hi, hello miss Dhoni. Five number like done. Thank you Shyam, thank you so much. Shyamji कुठून बोलताय तुम्ही? प्लीज कमेंट करा. लाईव्हला प्लीज लाईक करा, सबस्क्राईब आणि like please. Mister Dhoni, hi, hello, welcome to my live. Subscribe and like please. संभता संभा संभाता done. Welcome to my live भाई. दादा माझ्या कमेंटला टाक. कोणत्या कमेंटला विजय? बघेन मी तसा, मी मिळालं टाकायला तर टाकेन. मी श्याम कुलकर्णी नाशिकवरून. Hello Shyamji, welcome to my live. तुम्ही नाशिकवरून लाईव्ह आला तर thank you so much. चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा श्यामजी नवीन असाल तर, आणि लाईव्हला लाईक करा प्लीज. रिपेअर आहे संभाता. काय कमेंट करताय प्लीज, समजत नाही आहे. रोषाजी जय महाराष्ट्र, सातारा. Thank you. साताऱ्यावरून लाईव्ह आला आहे. जय महाराष्ट्र रोषाजी. Roshan, sorry. Hello Roshan, welcome to my live. Please लाईव्हला like कर, चॅनलला सबस्क्राईब होऊन जाऊ दे पटापट. हिंदी बनवू का मराठी? तुला जे वाटेल ते बनवतो विजय, तसं काही प्रॉब्लेम नाही आहे, पण एकाच कंटेंटचे ठेव व्हिडिओ. ओके बाय दादा. का बाय करतोस विजय? ओके, डाटा संपलाय, ठीक आहे. नेक्स्ट लाईव्हला नक्की ये, मी तुला सगळी माहिती लाईव्हला देईन. कुठल्या सिटीचा आहेस? मी रोशनजी, मी रत्नागिरी जिल्ह्यातून बोलतोय, कोकणातून बोलतोय मी. कोकणातून बोलतोय मी, जिल्हा रत्नागिरी. चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा मित्रांनो, जे नवीन आहेत त्यांनी, आणि लाईव्हला लाईक येत नाहीत, प्लीज लाईक करा पटापट. आता तुला पेमेंट चालू झाले का? नाही विजय अजून.
मित्रांनो, चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. जे नवीन लाईव्हला आलेत त्यांनी प्लीज पटापट. आणि लाईव्हला लाईक करायला पण विसरू नका. Thank you so much सगळ्यांना लाईव्ह येण्यासाठी. कमेंट येऊ दे प्लीज पटापट. कोण कोण कुठून कुठून बोलतोय प्लीज कमेंट करा मित्रांनो. दादा, काही सांगतात व्ह्यूजवरती पेमेंट मिळतो, हे खरं आहे का? विजय, व्ह्यूजवरतीच पेमेंट मिळतो, पण चॅनल मोनेटाईज झाल्यावर. आता नाही मिळणार. जोपर्यंत चॅनल मोनेटाईज होत नाही तोपर्यंत एक रुपयासुद्धा मिळणार नाही. व्ह्यूजवरच पैसे मिळतात, पण चॅनल मोनेटाईज झाल्यावरती. चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा मित्रांनो पटापट. लाईव्हला लाईक करा प्लीज. कमेंट येऊ दे प्लीज पटापट मित्रांनो. सबस्क्राईब आणि लाईक प्लीज. मी अपलोड व्हिडिओ डिलीट केले होते. ठीक आहे, काही थोडेसे केलेस तरी चालतील विजय, काही प्रॉब्लेम नाही, पण आता करू नकोस. चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा मित्रांनो. जे नवीन आहेत त्यांनी लाईव्हला पटापट आणि लाईव्हला लाईक करायला पण विसरू नका. मोनोटाईजला प्रॉब्लेम नाही येणार. तुझं कंटेंट वगैरे चांगलं ठेव, रोज व्हिडिओ टाक. मोनोटाईजला प्रॉब्लेम येणार नाही ना? नाही येणार विजय. तू व्हिडिओ टाकत राहा. कंटेंट कुठले ठेवू? तुझं आता कंटेंट कोणता आहे तेच ठेव. तू कोणत्या कंटेंटचे बनवतोस? लिपसिंगचे व्हिडिओ, ओके. माहिती आहे मला लिपसिंगचे आहेत ते विजय. तेच ठेव तुझे व्हिडिओ आता.
कमेंट येऊ दे मित्रांनो पटापट please. Music old song dance, okay. तेच ठेव, तेच ठेव, त्याच्यावरच बनव आता व्हिडिओ. ठीक आहे. लिपसिंग करून डान्स करतो, ओके. ठीक आहे रोही विजय. चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा मित्रांनो, जे नवीन आहेत त्यांनी पटापट. शरद पवार, hello Sharad. Hello Sharadji, welcome to my live. लाईव्हला please like करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. शरद पवारजी, तुम्ही कुठून बोलताय? प्लीज कमेंट येऊ दे. चल ओके, बाय विशाल दादा. Okay Vijay, bye, see you. Next लाईव्हला नक्की ये विजय. शरद पवार, तुम्ही कुठून बोलताय? प्लीज कमेंट येऊ दे. Congratulations, thank you. शिर्डीवरून बोलताय तुम्ही शरद पवार, ओके. मी सुद्धा पवारच आहे. Thank you sir Sharadji, शिर्डीवरून तुम्ही लाईव्ह आलात आहे. चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा जर केलं नसेल तर शरदजी, आणि बेल आयकनचं बटन दाबायला पण विसरू नका. बेस्ट ऑफ लक दादा. Thank you Vijay, thank you so much. शिर्डीला जाऊन आलेलो आहे मी 2-3 वेळा शरदजी. साईबाबांचं दर्शन घेऊन आलेलो आहे. Future Albert best, okay, thank you. चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा मित्रांनो, जे कोणी नवीन आलेत लाईव्हला त्यांनी प्लीज पटापट, आणि लाईव्हला लाईक करायला विसरू नका ज्याने कोणी केलं नाही त्यांनी. हॅलो गणेशजी, गणेश जय श्रीराम, जय श्रीराम गणेश रासकार. कुठून बोलताय गणेशजी तुम्ही? प्लीज कमेंट करा. सबस्क्राईब आणि like please. Thank you so much like करण्यासाठी. चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. गणेशजी कुठून बोलताय? लाईव्हला जे कोणी नवीन आले त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका पटापट. प्लीज कमेंट येऊ दे. जय श्रीराम, जय श्रीराम. कमेंट येऊ दे मित्रांनो प्लीज पटापट.
लाईव्हला नवीन आले त्यांनी प्लीज कमेंट करा. चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा मित्रांनो. पटापट कमेंट येऊ दे प्लीज. प्लीज कमेंट करा पटापट मित्रांनो, कमेंट येऊ देत. लाईव्हला नवीन आले त्यांनी कमेंट करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. गणेश रसकार. We need to talk on. Ganeshji, no English, only Hindi and Marathi. Only Hindi आणि मराठी, no English. Thank you so much live येण्यासाठी सगळ्यांना. चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा जे कोणी नवीन आहेत त्यांनी मित्रांनो. पटापट लाईव्हला लाईक करायला विसरू नका प्लीज. कमेंट येऊ दे. Pagare Sudhakar, hello Sudhakarji, welcome to my live. Thank you live येण्यासाठी. दादासाहेबांना पगारे परिवारकडून प्रेमाचा जय भीम, जिल्हा नंदुरबार. Thank you, thank you so much Sudhakarji. जय भीम. कसे आहात तुम्ही? आणि thank you so much live येण्यासाठी माझ्या. नवीन असाल तर प्लीज लाईव्हला लाईक करा, चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा सुधाकरजी. आणि तुम्ही नंदुरबारवरून लाईव्ह आलात आहे, thank you त्याच्यासाठी. गणेश रासकर पुण्यावरून बोलताय, ओके, thank you live येण्यासाठी गणेशजी. माया भिल्लारे, हॅलो मायाजी, thank you live येण्यासाठी. प्लीज सबस्क्राईब आणि लाईक प्लीज. हॅलो मायाजी, thank you live येण्यासाठी. चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा केलं नसेल तर. दादासाहेबांना सांगणे आहे की आपण कुठून बोलत आहे? सुधाकरजी, मी कोकणातून बोलतोय, जिल्हा रत्नागिरी. आणि thank you, तुम्ही लाईव्हला आलात आहे, एकदम चांगल्या भाषेमध्ये बोलताय माझ्याशी, त्याच्यासाठी thank you so much.
चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा केलं नसेल तर सुधाकरजी.